या वेड्याचं कशासाठी केलीस तू भिकाऱ्या?
माझ्या मागे नाही तो जरा तसा लांब रडतोय ना तो तो सचिन.
कर ना काय खर्च पाणी.
Pune शहर हादरलंय. ऐन गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला नात्यांमध्ये झालेल्या रक्तरंजित थरारानं पुणेकर स्तब्ध झाल्यात. नानापेठ परिसरात केवळ एकोणीस वर्षाच्या आयुष कोमकरचा गोळ्या झाडून खून करण्यात आलाय आणि या खुनामागे उभी आहे कुख्यात आंदेकर टोळी. पोलिसांच्या माहितीनुसार आंदेकर कोमकर टोळी युद्धातूनच या हत्येचा कट रचण्यात आला होता. वनराज आंदेकरचा खून झाल्यानंतर माझा मुलगा हिरावला, आता तुलाही मुलगा नसल्याचं दुःख काय असतं हे कळावं या उद्देशाने बंडू आंदेकरच्या टोळीने आयुष कोमकरचा बळी घेतल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आयुषची आई कल्याणी कोमकर हिने तक्रार नोंदवत थेट बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीला जबाबदार धरलाय. या हत्याकांडात सहा जणांची नावं समोर आली आहेत. बंडू आंदेकर, वृंदावनी वाडेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, अमन पठाण, सुजल मेरगू. याशिवाय पोलिसांच्या चौकशीत धक्कादायक खुलासा झालाय की एकूण तेरा जणांनी हा खून करण्याचा कट रचला होता. भवानीपेठमधील एका पार्किंगमध्ये आयुष कोमकरवर थेट पिस्तुलातून गोळ्या झाडण्यात आल्या. हा खून अमन पठाण व यश पाटील यांनी केला असा दावा पोलिसांनी न्यायालयात केलाय. गोळ्या झाडल्यानंतर आरोपींनी दहशत निर्माण करण्यासाठी इथे फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच अशी घोषणा दिली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. या टोळीने फक्त आयुषचा खूनच केला नाही, तर याआधी आंबेगाव येथे सोमनाथ गायकवाड यांच्या घरावर हल्ला करण्याचाही प्रयत्न झाला होता. पोलिसांच्या मते आरोपींनी सोमनाथ गायकवाड यांच्या घराची रेकीही केली होती. यातील अनेक आरोपी आधीपासूनच रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर दोन तीन गंभीर गुन्हे दाखल आहेत. खुनासाठी वापरलेले पिस्तूल आणि गोळ्या कोठून आणल्या, कोण पुरवठा करतंय याचा तपास सुरू आहे. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, कपडे जप्त करायचे आहेत. फरार असलेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी अटक आरोपींकडे चौकशी चालू आहे. सर्व सहा आरोपींना Pune जिल्हा सत्र न्यायालयानं पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींची ओळख परेड घ्यायची आहे, त्यामुळे पोलीस कोठडी आवश्यक असल्याचं तपास अधिकारी पोलीस निरीक्षक चेतन मोरे यांनी कोर्टात सांगितलंय. आरोपी बंडू आंदेकरनं कोर्टात मला या प्रकरणात गोवलं गेलं असा दावा केलाय. या खुनानंतर परिसरात निर्माण झालेल्या दहशतीमुळे दाखल गुन्ह्यात क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम सात अंतर्गत कलमवाढ करण्यात आली आहे. पुण्यातील हत्याकांड केवळ दोन टोळ्यांमधील वर्चस्वाच्या भांडणाचं नव्हतं, तर एका मुलगा नसल्याच्या वेदनाचा बदला घेण्यासाठी केलेला खून असल्याचं पोलिसांच्या तपासातून पुढे आलं आहे. एकोणीस वर्ष आयुष कोमकरचा बळी देऊन पुन्हा एकदा आंदेकर टोळीचं खुनी साम्राज्य समोर आलंय.
Pune पोलिसांनी बंडू आंदेकरबाबत केलेल्या एका कृतीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. पोलिसांनी Ayush Komkar हत्या प्रकरणातील सर्व आठ आरोपींना प्रसार माध्यमांसमोर आणलंय. त्यांचे फोटो काढण्यासाठी या सर्वांना खाली बसवण्यात आलं होतं. तेव्हा बंडू आंदेकर सगळ्यांच्या मधोमध मांडी घालून बसला होता, तर इतर आरोपी हे गुडघ्यावर बसले होते. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी बंडू आंदेकर याला गुडघ्यावर बसण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर बंडू आंदेकर उठला आणि निमूटपणे आपल्या काळ्या रंगाच्या चपला हातात घेऊन गुडघ्यावर बसला. बंडू आंदेकर हा जवळपास साठ वर्षाचा आहे. स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.